माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत 5 एप्रिल रोजी येवल्यात कव्वाली महफिल. सुप्रसिद्ध गायक कव्वाल मुज्तबा अजिज नजा करणार कव्वालींचे सादरीकरण. येवला. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये रमजान ईद सणाच्या निमित्ताने येवला मतदारसंघातील मुस्लिम बांधवांसाठी ईद मिलन समारोहाचे आयोजन केले आहे. या निमित्ताने शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी रात्री 9 वाजता अंबिशा बाबा शादीखाना फंक्शन हॉल, येवला येथे सुप्रसिद्ध गायक कव्वाल मुज्तबा अजिज नजा यांच्या कव्वाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास मुस्लिम बांधवांनी बहुसंख्येने उपस्थित राहावे असे आवाहन अल्पसंख्याक सेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आले आहे. ईद मिलन समारोहाच्या निमित्ताने येवला शहरात सुप्रसिद्ध गायक कव्वाल मुज्तबा अजिज नजा यांचा कव्वालीचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता हा कार्यक्रम अंबिशा बाबा शादीखाना फंक्शन हॉल येथे पार पडणार असून राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ, आमदार पंकज भुजबळ व माजी खासदार समीर भुजबळ यांची या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती असणार आहे. या कार्यक्रमास मुस्लिम बांधवांनी बहुसंख्येने उपस्थित राहून सुप्रसिद्ध गायक कव्वाल मुज्तबा अजिज नजा यांच्या कव्वाली सादरीकरणाचा आनंद घ्यावा असे आवाहन अल्पसंख्याक सेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आले आहे.